जय जय स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यात अशी वेळ आली आहे का, जेव्हा चिंता आणि दुःखाने तुम्हाला पूर्णपणे वेढून टाकले आहे? जणू काही प्रत्येक दिशा अंधारलेली वाटते आणि कोणताच मार्ग सापडत नाही. पण लक्षात ठेवा, श्री स्वामी समर्थ म्हणतात, चिंता माणसाला दुर्बल बनवते, पण श्रद्धा त्याला नव्या उंचीवर नेते. ही कथा तुम्हाला एक अमूल्य संदेश देईल, चिंतेपासून मुक्त होण्याचा मार्ग, जो श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने प्रत्येक भक्ताच्या जीवनात प्रकाश आणतो. शांतपणे ऐका, कारण या कथेत लपलेला मंत्र तुमच्या दुःखांचे अंत करणारा ठरेल. एका गावात गोविंद नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याच्या आयुष्यात सर्व काही ठीक सुरू होते, पण अचानक त्याच्या व्यवसायावर संकट आले. त्याला मोठे आर्थिक नुकसान झाले, कर्ज वाढले आणि कुटुंबातील लोकांची चिंता त्याला खायला उठली. तो दिवसरात्र चिंतेत बुडून गेला. झोप उडाली, मन उदास राहू लागले आणि एकाकी वाटू लागले. आता माझे काय होईल, हा विचार त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. एके दिवशी त्याने ऐकले की गावातील श्री स्वामी समर्थांच्या मठात एक सिद्ध गुरुजी आले आहेत. त्यांचे दर्शन घेतल्याने आणि त्यांच्या प्रवचनाने मनशांती मिळते. गोविंद त्या गुरुवारी मठात पोहोचला. तिथे गुरुजी भक्तांना शिकवत होते, चिंता करणे म्हणजे स्वतःच्या वेदनेला अजून वाढवणे होय. पण जो स्वामी समर्थांचा ध्यास घेतो, त्याचे दुःख स्वामी समर्थ स्वतः नष्ट करतात. गोविंदला हा विचार पटला, पण त्याने गुरुजींना विचारले, पण मी काय करू? माझ्या परिस्थितीतून बाहेर पडायचा मार्गच दिसत नाही. गुरुजी मंद हसले आणि गोविंदच्या हातात एक तांब्या दिला. त्या तांब्यात थोडं पाणी भरलं आणि सांगितलं, ही पाणी घे आणि संध्याकाळपर्यंत यात एकही थेंब खाली पडणार नाही याची काळजी घे. गोविंद ते पाणी सांभाळत संपूर्ण दिवस फिरला. संध्याकाळी तो परत आला आणि म्हणाला, गुरुजी, मी पूर्ण लक्ष देऊन हे पाणी सांडू दिलं नाही. गुरुजींनी विचारले, तू दिवसभर चिंता केलीस का? गोविंद आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, नाही, मी फक्त या पाण्यावर लक्ष दिलं. गुरुजी हसत म्हणाले, बस. आयुष्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष करून श्री स्वामी समर्थांच्या स्मरणात राहा. मग चिंता तुला त्रास देणार नाही. फक्त नामस्मरण कर आणि तुझ्या समस्या स्वतःच नष्ट होतील. गोविंदने तेव्हापासून रोज श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण सुरू केले.
हळूहळू त्याला नवा आत्मविश्वास मिळू लागला, त्याचा व्यवसाय सुधारू लागला आणि चिंता दूर झाली. त्याला उमगलं की स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने चिंता नाहीशी होते आणि आयुष्य आनंदाने भरून जातं. ही कथा सांगते की जिथे नामस्मरण असतं, तिथे चिंता टिकत नाही. जर तुम्हालाही ही कथा ऐकून शांती मिळाली असेल आणि स्वामी समर्थांचा हा सुंदर संदेश इतरांपर्यंत पोहोचवायचा असेल, तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. चिंता सोडून स्वामींच्या चरणी विश्वास ठेवा, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉन दाबा.